हे खूप निबार झाले ते का?
हम्म.
मग आपल्याला भाजीसाठी आहे का, निघतात का आता ह्याच्यात?
भाजीसाठी होय?
हां,
भाजीसाठी आहेत की काय कवळ्या कवळ्या, ठीक आहे अशा.
अशा ना तोडू का मग?
हां हां, तोडा की.
पण ही नाही ना अशा साईडला धरणार.
हम्म, त्याचे डाग पडतात ना साडीला.
हां, तर मी साईडलाच घेते त्याला.
हां, साईडला धरा.
दाखव बरं मला कोणची कोणची आहेत ते.
ठीक आहे, ह्या आहेत, ह्या कवळ्याच आहेत.
म्हणजे हे कवळे आहेत ना, तोडू का मग?
हम्म, हो तोडा.
आणि थोडंसं लांबच ठेवते कारण साडीला नको लागायला.
हम्म हम्म, लाल डाग पडतात ना त्याच्या.
हम्म.
तिकडल्या घ्या थोड्या आणखीन पुढच्या. हो का, इथं आहे समोर. हम्म
है ना, काही
हम्म, आले आणते. हम्म.
भांडं आणायला पाहिजे होतं का आपण. टॉवेल आहे का? टॉवेलमध्ये काढ.
झाले आता, हे निबर झालेले आहेत, पावसात आलेले आहेत ना.
हां, मग बस तरी ह्याची एक भाजी होऊन जाते आपल्या तर, है का नाही?
हम्म. हो, होती तेवढ्याची एक भाजी. हम्म.
ह्याला काळी कोयरी म्हणतात ह्या शेंगाला.
हम्म.
हे काळी कोयरीची शेंग आहे. हे आपण आहे ना जशी मटनची भाजी बनवतो ना तशी भाजी बनवायची ह्याची. आपण दाखवू ह्याची, दाखवते मी भाजी कशी बनवायची.
आई, ही कशाची शेंग आहे ग?
हं? ही शेंग आहे ना बाळा, ह्याला काळी कोयरी म्हणतात.
अच्छा.
हां, आता माऊकडे गेलते ना मी, तर मग घेऊन आले आपल्याला भाजीसाठी.
हां
हं? काळी कोयरी, वांगी, हे असं सगळं, टोमॅटो हे थोडं थोडंसं आपलं आणलं होतं नाही का, त्याच्या रानातलं होतं ना, तर घेऊन आले होते मी.
हां हां हां.
तर मग आपण ह्याची भाजी करूयात आता.
ओके, चालेल.
ह्याची आहे ना ही अशी वरची कूस काढून घ्यायची, कपड्याने पुसून घेतली तरी चालते, पण मी घेते चाकूनी काढून अशी नाही का निघती तर.
हां हां हां
हे फक्त असं वरी ही जे आहे ना काळं, हे फक्त नुसतं असं पुसून घ्यायचं, असं निघतं हे चाकूने.
हां. अच्छा. आई, पाण्याने धुतले तर नाही का निघत मग ते?
नाही निघत बाळा, जशी आपण आता ही घासून काढतो ना अशी निघत नाही.
हां हां. अच्छा.
मग त्यासाठी आपण हे असंच काढायचं चाकूने, काय असं असं घ्यायचं असं काढून, निघ निघतं हे, काय जास्त हे नाही नाही लगेच निघून जाते.
ओके. चिवट नाही आहे. अच्छा.
काढून झाल्यात आपली ही दोन शेंगा राहिल्यात आता. लगेच काळं पडते हे.
ते सा काढून घेतल्यावर सालं.
हो, लगेच काळं पडते. काळीच काळी कोयरीची नाव जर शिजले ना याचं पाणी पण काळंच निघते.
हां. अच्छा.
हे असं काळं होऊन जातं नाही का. असे तुकडे करायचे ह्याचे. हे ना लय लाल पाणी निघतं ह्याचं. जे म्हणजे तोडली ना कपड्याला लागलं तर नुसतं रक्तासारखं डाग पडतात ह्याला. आणि धुवून घेऊयात आपण खळखळा नाही का. नुसतं शिजवून घेऊयात आता हे. थोडंसं मीठ टाकूयात आपण शिजताना, थोडीशी हळद टाकूयात ह्याच्यात. आपण खिसून राहिलेलं खोबरं टाकणार आहोत भाजीत आता नाही का. हे असंच टाकण्यापेक्षा भाजीत टाकलं तर काय हरकत आहे तेव्हा. हाताला भाजन बघ तिकडे तिकडं. थोडंसं अद्रक, थोडंसं लसूण टाकून घेऊयात आणि एक टोमॅटो छोटासा कापलेला आणि कोथिंबीर. हे सगळं आपण मस्त हलवून घेऊयात आता कांदा टोमॅटो हे. टोमॅटो आहे ना आपला सॉफ्ट झाला, आता आपण आहे ना काढून घेऊया ते. आता काढून घेऊया आपण. थोडंसं गार होऊ देऊ आणि मग वाटून घेऊ ह्याला. मसाला आपला वाटून झाला आता. शेंग पण शिजली आता आपली ही.
शिजली आपली शेंग पण आता हे काढून घेऊया. त्याच्यात टाकून द्यायचं नाही शेंगाचं, कारण शिजलेलं पाणी आहे ना ते. ओतून घेऊयात आपण. कडे काही घासून घेतली नाही, शिजलेली तशीच घेतली मी कडे. मोहरी चांगली तडतडली ना, थोडंसं जिरं टाकून घेऊयात आपण त्याच्यात. थोडंसं हळद टाकून घेऊयात थोडीशी. आता मसाला टाकून घेऊयात आपण. हे मस्त बारीक झाला मसाला, असा बारीकच वाटून घ्यायचा म्हणजे एक जीव होतो सगळ्याचा नाही का. मसाला टाकून घेऊयात पण एक चमचा टाकला मी. चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आपण. मस्त आता परतून घेऊ मसाला. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकून घेऊयात. झाकून ठेवू आपण. मस्त तेल सुटलं मसाल्याला. हे ना आपण ही शेंग टाकून घेऊयात आता. तर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे का तेवढं पाणी आपण टाकू टाकू शकतो आपल्याला. मस्त वास येतोय ना,
खूप छान वास येतोय आई.
म्हणजे बस होते आता आपल्याला भाजी. आता मस्त कढी येऊ देऊयात तिला.
तर आपली ही भाजी रेडी आहे. तुम्ही पण नक्की करून पहा काळ्या को कोयरीची भाजी.